आपल्याला आता काय करायचं आहे, नवीन फाईल उघडायची आहे आणि ती सेव्ह करायची आहे. Save As करायचं आहे आणि फाईल एक्सप्लोररमधून शोधायची आहे. तर बघूया आपण ते कसं करता येतं ते. मी माऊसनी काय करते, उजव्या साईडनी क्लिक करते. उजव्या साईडनी क्लिक केल्यानंतर हे सगळे पर्याय दिसतात. न्यू, न्यूमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय दिसतं, सॉफ्टवेअर दिसतात. Microsoft Word documents, Microsoft PowerPoint presentation, Microsoft Excel worksheet, text document. तर आपल्याला मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट्समध्ये फाईल बनवायची आहे. तर मी याला क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर बघा, न्यू मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट्स असं या फाईलचं नाव आलेलं आहे. बघा, मग याचं आपल्याला काय करायचं आहे, नाव बदलवायचं आहे. तर मी काय करते, माऊसनी उजवं क्लिक करते. उजवं क्लिक केल्यानंतर शो मोर ऑप्शनमध्ये जाते. शो मोर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर रिनेम, याला देते नाव मी डिजिटल लिटरसी. आता मग याला काय करते, ओपन करते या फाईलला. ओपन केलं, उघडलं. उघडल्यानंतर टाईप करते Dear Asha, how are you. आणि मग मी याला सिलेक्ट करते. सिलेक्ट केल्यानंतर त्याला फॉन्ट चेंज करते आणि तो फॉन्ट्स घेते टाइम्स न्यू रोमन आणि त्याच्यानंतर फॉन्ट साईज बदलते. तर कितीचा घेत आहे मी इथे, बाराचा. आणि इथे अलाइन आहे, आपल्याला लेफ्ट, सेंटर, राईट किंवा जस्टिफाय करायचं असेल तर आपण इथून अलाइनमेंट वरती क्लिक करून ते अलाइनमेंट ॲटोमॅटिकली होतं. आपल्याला लाईन आणि पॅरेग्राफ स्पेसिंग द्यायची असेल तर इथे जाऊन आपल्याला जेवढी स्पेसिंग हवी आहे तेवढे आपल्याला क्लिक करायचं आहे, निवडायचं आहे. निवडल्यानंतर स्पेस येतं. मी इथे वन पॉईंट झिरोचा करते, आले वन पॉईंट झिरोचा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही फाईल आपल्याला सेव्ह करायची आहे. सेव्ह तर ऑलरेडी केलेली आहे आपण, तर आता आपण Save As करूया.
मी सांगते बरं का, सेव्ह आणि सेव्ह ॲजमध्ये काय अंतर आहे ते. Save As ज्या लोकेशनवरती आपल्याला Save As करायची आहे ते लोकेशन आपल्याला निवडायचं आहे. मग कुठे सेव्ह ॲजवरती क्लिक केल्यानंतर this P C असं ऑप्शन आलेलं आहे. मग डेस्कटॉप, कीप, पेमेंट, आर्चिव्ह, तर आपल्याला जायचं आहे डेस्कटॉपमध्ये. डेस्कटॉपमध्ये गेल्यानंतर आपल्याला परत लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. Desktop, digital literacy for Asha ह्या नावाने आपल्याकडे ऑलरेडीच ही फाईल अस्तित्वात आहे डेस्कटॉपवरती. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण टू म्हणून द्यायचं. ठीक आहे. सेव्ह. जर फाईलचं सेम नावाने असेल तर मग ते असं विचारतं की तुम्हाला रिप्लेस करायचं आहे काय. तर सेव्ह आणि सेव्ह ॲजमध्ये काय अंतर आहे? सेव्ह हा पर्याय विद्यमान फाईल पूर्वीच्या नावाने आणि त्याच ठिकाणी जतन करण्यासाठी वापरले जाते. जर तुम्ही फाईलमध्ये काही बदल केले असतील तर ते यामध्ये जतन केले जातात. मग सेव्ह ॲजमध्ये काय होतं, तर हा पर्याय फाईल नवीन नावाने किंवा वेगळ्या ठिकाणी जतन करण्यासाठी वापरले जाते. यामुळे मूळ फाईल बदल न करता त्याची नवीन प्रत तयार करता येते. आणि असंच सेम आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये आणि पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपण सेव्ह करू शकतो किंवा Save As करू शकतो. आता फाईल फॉर्मॅटचे पण महत्त्व आहे. बघा, ही फाईल मी Save As करते. डेस्कटॉपवरती लोकेशन सिलेक्ट करते. आपण कोणतं पण लोकेशन निवडू शकतो. मला डेस्कटॉप इझी जातं फाईल शोधायला, म्हणून मी डेस्कटॉपवरती ठेवते, पण तुम्ही कुठे पण सेव्ह करू शकता. डायरेक्ट फाईल नेम. आता Save As type, तर इथे काय विचारत आहे, फाईल फॉर्मॅट, तुमची फाईल कोणत्या फॉर्मॅटमध्ये आहे. आपली फाईल वर्ड डॉक्युमेंटची आहे तर आपण save as type Word document घेतलेलं आहे. आणि जर ह्याच वर्ड डॉक्युमेंटला आपल्याला पी डी एफ करायचं असेल तर आपण पी डी एफ सिलेक्ट करायचं. ही फाईल आपली पी डी एफमध्ये सेव्ह होईल. म्हणजे खाली ऑप्शन्स आहे, tools, save options, map network drive. तर आपल्याला सेव्ह ऑप्शनमध्ये जायचं आहे. क्लिक केलं मी सेव्ह ऑप्शनमध्ये, बघा आपली ही फाईल पी डी एफमध्ये सेव्ह झाली असेल.
चेक करूया आपण डिजिटल लिटरसी. बघा, झाली ना? पी डी एफमध्ये फाईल सेव्ह झालेली आहे. मला इथे सांगावंसं वाटतं की फाईल सेव्ह करताना योग्य लोकेशन निवडा, उदाहरणार्थ डॉक्युमेंट्स फोल्डर. बॅकअप फाईल्स, महत्त्वाच्या फाईलचा बॅकअपसाठी क्लाउड स्टोरेज म्हणजेच गुगल ड्राईव्ह किंवा वन ड्राईव्ह वापरू शकता, जेणेकरून तुमची फाईल सुरक्षित राहील. फाईल एक्सटेन्शन, आता आपण इथे ते सांगितलं होतं की सेव्ह करताना पी डी एफ फाईल आपण सिलेक्ट केलेलं होतं सेव्ह करताना पी डी एफ, तर हे पी डी एफ फाईल झालेली आहे. परत जाऊया आपण, फाईल ओपन केली, फाईल मेनूमध्ये गेलो आहे आणि Save As केलं आहे. This P C, this P सीमधनं आपण जाऊया डेस्कटॉपमध्ये. डेस्कटॉपमध्ये गेलं, डेस्कटॉपमधून आपण डॉक्युमेंट्समध्ये जाऊ. डॉक्युमेंट्समध्ये गेलो आहे. आता बघा, save as type Word document झालेले आहे. झालं ना? आता आपण हिला डॉक्युमेंट्समध्ये सेव्ह केलं. ठीक आहे, मी क्लोज करते ही फाईल आणि आपण शोधूया की ही फाईल डॉक्युमेंट्समध्ये कुठे आहे ते. बघा, टास्कबारमध्ये FileExplorer आहे, त्यावरती क्लिक करते. क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला डॉक्युमेंट्स आहे. बघा माझं कर्सर, डॉक्युमेंट्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली फाईल शोधायची आहे डिजिटल लिटरसीची. जर आपल्याला इथून दिसत नाही आहे तर उजव्या साईडला सर्च डॉक्युमेंट्समध्ये जायचं, डिजिटल लिटरसी गेलोय, आली फाईल. जास्त वेळ लागला का आपल्याला फाईल शोधायला, म्हणून त्यावरती क्लिक केलं, झाली ओपन. आता आपण परत क्लोज करूया, बंद करूया. तर फाईलचं एक्सटेन्शन खूप महत्त्वाचं आहे. त्या फाईलच्या एक्सटेन्शनवरनं आपल्याला कळतं की ती फाईल कोणत्या फॉर्मॅटची आहे ते. उदाहरण घ्यायचं झालं की जे पी जी. आता एखादी इमेज ती जे पी जी फॉर्मॅटमध्ये असेल तर ती कशी ओळखायची? फोटो आहे मग तो जे पी जीमध्येच असेल असं नाही. बरं, ही इमेज आहे, ह्या इमेजला मी काय करते, सेव्ह इमेज ॲज करते. Save as type J P G file आलं आहे ना. लोकेशन सिलेक्ट करते, डॉक्युमेंट्स, याला फाईलला नाव देते आशा.
आणि save as type J P G file. तर आपल्याला त्याच्यावरनं काय कळलेलं की ही फाईल कशाची आहे? इमेजची आहे, जे पी जीवरनं. म्हणजे त्या फाईलच्या एक्सटेन्शन जे पी जी काय आहे किंवा P D F dot J P G dot P D F हे काय आहे? फाईल एक्सटेन्शन आहे. मग हे कशासाठी दिलं जातं आणि फाईल एक्सटेन्शन म्हणजे काय? तर फाईलच्या नावाच्या शेवटी असलेला छोटासा भाग जो फाईल प्रकार आणि त्याच्या स्वरूपाबद्दल माहिती देतो. उदाहरणार्थ documents, J P G, P D F इत्यादी. प्रत्येक फाईल एक्सटेन्शन विशिष्ट सॉफ्टवेअर प्रोग्राम किंवा अनुप्रयोगासाठी असतो. इथे फाईल एक्सटेन्शन दिलेलं आहे. Blockbuster special dot X L S ही कशाची आहे? एक्सेलची फाईल आहे. डॉट टी एक्स टी ही कशाची फाईल आहे? तर ही नोटपॅडची फाईल आहे. आता इथे डॉट पी डी एफ हे दिलेलं आहे, तर ही कशाची फाईल आहे? पी डी एफची फाईल आहे. अशा पद्धतीने फाईल एक्सटेन्शनवरनं आपण आपल्याला समजतं की हे फाईल कोणत्या फॉर्मॅटमध्ये आहे. फाईल एक्सटेन्शन म्हणजे फाईलच्या नावाच्या शेवटी असलेला छोटासा भाग जो फाईल प्रकार आणि त्याच्या स्वरूपाबद्दल माहिती देतो. उदाहरणार्थ एम पी थ्री हे ऑडिओ फाईलसाठी, जे पी जी हे इमेज फाईलसाठी आणि पी डी एफ हे डॉक्युमेंटसाठी. आणि एक्सटेन्शनमुळे आपण सहजपणे ओळखू शकतो की कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये फाईल ओपन करायची आहे. आता जे पी जी इमेज असेल तर ते डॉक्युमेंट्समध्ये तर उघडणार नाही, तर त्याच्यासाठी जे पी जीमध्येच ओपन होईल. एम पी फोर आहे, एम पी फोर तर पी डी एफमध्ये ओपन नाही होणार, त्याला काय लागेल? एम पी फोरचंच सॉफ्टवेअर लागेल. आणि डॉट टी एक्स टी म्हणजे साधा मजकूर फाईल, त्याला काय लागेल? Text file. File एक्सटेन्शनचे कार्य. फाईल एक्सटेन्शनचा मुख्य उद्देश म्हणजे त्या फाईलसाठी योग्य सॉफ्टवेअर निवडणे आणि त्या फाईलचा स्वरूप ओळखणे. योग्य सॉफ्टवेअर न वापरल्यास फाईल ओपन केली जाऊ शकत नाही किंवा त्या फाईलचा वापर करणं शक्य होणार नाही. मला इथे सांगावंसं वाटतं, फाईल एक्सटेन्शन हे प्रत्येक फाईलसाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण ते त्या फाईलच्या प्रकार आणि स्वरूपाबद्दल माहिती देते. योग्य सॉफ्टवेअरचा वापर करून आपण त्या फाईलचा योग्य प्रकारे ओपन करू शकतो आणि वापरू शकतो.